परळी बसस्थानक येथे चाकूचा धाक दाखवून एका व्यक्तीला तीस हजार रुपयाला लुटले आहे. ही घटना दिनांक सात ऑक्टोबर रोजी काल सोमवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान घडली आहे, अशी माहिती आज मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. परळी शहरात अनेक दिवसापासून लुटमार सुरू असून याकडे दुर्लक्ष असल्याचे बोलले जात आहे. मात्र काल दिनांक सात ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान मंगळवारी एका युवकास चाकू लावून तीस हजार रुपये लुटल्याचा प्रकार घडला आहे. सध्या कॅमेरा पाहणे आणि चोराची ओळख पटवणे सुरू आहे. अशा घटना महिला असो वा पुरुष असो लूटमार करणे थांबेना. अशा घटनांना पोलीस जबाबदार असल्याचे देखील बोलले जात आहे. भीमनगर भागातील व्यक्ती काल सायंकाळी पाच वाजता परळी शहर बसस्थानक या ठिकाणी असता त्या ठिकाणी त्याला चाकूचा धाक ला दाखवला आणि चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडून तीस हजार रुपये लुटले. या प्रकरणी पुढील तपास पोलीस करत आहेत.